तर भावानं आज होता निळा रक्षक मंडळाचा महाप्रसाद आणि साहेब तीन आरतीसाठी आलते आणि गर्दी पण भावानं ढीक झालती. माझ्यातले लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळेजण आरतीला आलते. भावानं गर्दी एवढी झालती की नाही आरतीला, काय सांगायचं नको. उभं राहाय पण जागा नव्हती आणि त्यात महाप्रसाद होता म्हटल्यावर त्यात तर लईच गर्दी. मला पण काय कळणार व्हिडिओ कुठनं घ्यायचा. मी गच्चीवरनं जाऊन त्याने व्हिडिओ त्याने गेलतो आणि आरती एकदाची भावानीकडे चालू झालती. नंतर काय आरती एकदाची संपली. आरती संपल्यानंतर महाप्रसादला सुरुवात झाली. जी ती सगळेजण टेबलाच्या मागं जागा त्यांनी धरून थांबले. तिकडे काय मंडळाची पोरं महाप्रसाद त्यांनी घेऊन यायला चालू झाले. तोपर्यंत साहेबाच्या हस्ते महाप्रसाद त्यांनी वाढायला चालू केला. लहान पोरांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळेजण महाप्रसाद खायला आलते आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी पण कुणाला काय कमी पडू दिलं नाही, कारण नियोजन रणजित आणि लखनदानच केलतो. आणि महाप्रसादला काय फुलावणे डालच्या आणि लय काय काय केलतं. महाप्रसादला काय काय केलं ते मंडळाचे कार्यकर्ते तुम्हाला सांगतील एकदम कोल्हापूरच्या भाषेत भावा.
कसा आहे अदमानेचा? ह्यो बघा बुंदीला आता एक नंबर क्वालिटी.
पापडे नाही प्रसाद खायचा आजचा आणि मामाचा एकदम क्वालिटी.
भावानं व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जाताना तुमच्या भावाला फॉलो करा.